जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
आज युवा फोरम भारतचा 6वा वर्धापन दिन सोहळा आहे. त्यानिमित्त आम्ही भव्य रक्तदान शिबिर ठेवले आहे. तर पहिलं सांगायचं असं की युवा फोरम भारत संस्थेची स्थापना ही 2018 साली 5 लोकांच्या ह्यांनी स्थापन करण्यात आली. त्याच्यामध्ये Kudalमध्ये स्वच्छता मोहीम असतील किंवा अन्य काही Kudal नगरपंचायतीमधील काही समस्या असतील याबद्दल सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात आले. त्यानंतर वृक्षारोपण म्हणा किंवा प्रत्येक महिलांचं सशक्तीकरणाचे फ्रीमध्ये सॅनिटरी नॅपकिन देणं म्हणा किंवा जे स्ट्रीट डॉग आहेत त्यांच्यावर औषधोपचार मोफत आम्ही करत होतो. तसंच बरेच पूरपरिस्थितीमध्ये आम्ही चिपळूणसारख्या ठिकाणी जाऊन तिकडल्या लोकांना मदत किंवा अन्य कपडे म्हणा किंवा अन्य पुरवठा पण आम्ही संस्थेमार्फत मोफत आम्ही करण्यात आला. तसंच यावेळी आम्ही बरेच कार्यक्रम घेतले. वह्या वाटप म्हणा, आमचे अध्यक्ष यशवर्धन राणे यांच्या कल्पनेतून आम्ही वह्या वाटप केल्या आहेत किंवा काही शालेय महिना म्हणा, डेंटल चेकअप म्हणा, डोळ्याचं चेकअप म्हणा, हेल्थ चेकअप म्हणा, हे सर्व चेकअप आमचे जवळजवळ 1 महिन्याने 2 महिन्याने सुरू होतं. दुसरं, ही संस्था फक्त Sindhudurgaपुरती मर्यादित नसून पुणे, मुंबई तसेच अन्य शहरांमध्ये पण आमचे जवळजवळ स्थापन करण्यात आलेली असून जवळजवळ आता या संस्थेमध्ये प्रत्येकजण 600 लोकं काम असून त्या त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम म्हणा काय म्हणा, सध्या मरीनच्या ड्राईव्हच्या ठिकाणी मुंबई येथे रोज रविवारी आमच्या संस्थेमार्फत तिकडे मुलं जातात आणि ते करतात. हा आमचा उपक्रम नेहमी सुरू असतो मुंबईसारख्या ठिकाणी. असे बरेच उपक्रम करतोय. यानंतर आम्हाला काही नवीन उपक्रम करून संस्था कशी पुढे या संस्थेच्या माध्यमातून लोकांना पर्यंत आम्ही कसे पोहोचून लोकांना जे काही फ्रीमध्ये जे काही देता येईल आमच्या संस्थेमनाने हे प्रयत्न करणार आहोत. तसेच सध्या जे महिलांच्या दृष्टीने जे काही प्रॉब्लेम घडत आहेत, जे काही सध्या सुरू आहे, तर त्याबद्दल पण आम्ही काही लेक्चर म्हणा किंवा मार्गदर्शन म्हणा किंवा लोकांमध्ये जनजागृती म्हणा, हेही करण्याचा आमचा सध्या मानस असून विविध धोरणं आम्ही यापुढे राबवणार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व युवांना, सर्व युवकांना आणि आमच्या सर्व स्वयंसेवकांना युवा फोरम भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या प्रसंगी मी देतो. आज खरं तर आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आज वर्धापन दिनानिमित्त आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेला आम्हाला असे प्रश्न केले गेले किंवा आम्ही जेव्हा युवा फोरम संघटना ही संस्था सुरू केली त्यावेळेस बऱ्याच वेळा आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातून प्रेशराईज केलं गेलं की ही तुम्ही एखाद्या दुसऱ्या संघटनेत किंवा संस्थेत मर्ज करा किंवा एखाद्या राजकीय पक्षात मर्ज करा. तर सुरुवातीपासूनच आमचं फार स्पष्ट मत होतं की युवा फोरम संघटना ही सामाजिक संस्था आणि संघटना म्हणून फक्त काम करेल आणि त्याला राजकीय कुठलंही बॅकग्राऊंड नसेल. आजही तुम्ही इथं पाहिलात तर सर्व राजकीय बॅकग्राऊंड असलेले, वेगवेगळ्या राजकीय आयडिओलॉजीला मानणारे, वेगवेगळी विचारधारा मानणारे असे आज आमचे सदस्य आणि स्वयंसेवक आहेत. सर्व पक्ष मिळून आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतो आणि आमचं ध्येय उद्दिष्ट म्हटलात तर माणुसकी जिवंत ठेवणं आणि माणुसकीचा प्रचार प्रसार करणं हेच आमच्या युवा फोरमचं खरं तर ध्येय आहे. बऱ्याच वेळांनी लोकांनी आम्हाला सांगितलं की हे काही काळ तुमचा चालेल आणि त्याच्यानंतर तुम्ही हा जो पोरखे आहे तुमचा तो बंद होईल. तर खरं तर ह्या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत माणुसकी जिवंत आहे, जोपर्यंत आमच्यासारखे युवक त्यांचे श्वास चालू आहेत, तोपर्यंत युवा फोरम या संस्थेचा श्वास चालू राहतील आणि माणुसकी जिवंत ठेवायचे प्रयत्न आम्ही अधोरात करत राहू. त्याचबरोबर पुढचे उद्दिष्ट किंवा कार्यक्रम ह्याबद्दल आपण जर बोलायचं म्हटलं तर लवकरच ह्या वर्षभरात आम्ही एक रोजगार मेळावा आयोजित करणार आहोत. खरं तर प्रत्येकजण म्हणतं की कोकणात किंवा sindhudurg त रोजगार नाही, पण sindhudurg त कौशल्य आहे, sindhudurg त कला आहे, मग त्याला रोजगार कसा देता येईल ह्यासाठी आम्ही सध्या काम करतो आहे. आमचे अनेक सदस्य, अनेक टीममेट्स हे दुसऱ्या इतर टीमसोबत, कंपन्यांसोबत चर्चा करून त्यांना इथे आणून कसं आपल्या युवकांना, कसं आपल्या महिलांना आणि सर्वांनाच रोजगार मिळून sindhudurgच्या आणि sindhudurgच्या युवकांची प्रगती करू शकू ह्याबद्दल आम्ही आमची वाटचाल सुरू केली आहे. तर त्यासाठी देखील आम्हाला तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मिळावे हीच स्वामींचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा ह्या वर्धापन दिनानिमित्त आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला साथ दिली त्या सर्व सदस्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर अनेक असे आहेत सदस्य ज्यांनी युवा फोरमला त्यांना विसर पडला असेल, पण ह्या प्रसंगी त्यांना सांगू इच्छितो की युवा फोरम संघटना तुम्हाला विसरली नाही आहे आणि निश्चितपणेच असेच सदस्य आणि असेच युवक आम्हाला मिळोत आणि अधुरात आम्ही माणुसकीसाठी काम करू अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.